नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
अनेक दिवसांपासून सुरू असणाऱ्या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर निपाणी मतदारसंघातील मानकापूर गावाला माजी मंत्री आणि निपाणी मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी भेट देऊन पूरस्थितीची पाहणी करून काही घरांमध्ये पाणी शिरलेलं असून पिकांचं नुकसान आणि घरांच्या नुकसानीचा अहवाल देण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या. आज बुधवार निपाणी मतदारसंघातील मानकापूर, मांगूर, शिरदवाड येथे आमदार शशिकला जोल्ले यांनी भेट देऊन पूरस्थितीची पाहणी केली. यावेळी पीडितांसाठी सुरू असणाऱ्या काळजी केंद्राला भेट देऊन पीडितांच्या समस्या ऐकून घरे गमावून पिकलेलं पीक पाण्याखाली गेलेले असून पीडित लोक काळजी केंद्रात असूनही सरकारने पीडितांसाठी जेवण आणि ब्लँकेटची व्यवस्था केली नाही. ही बाब माझ्या निदर्शनास आल्यानंतर तात्काळ जेवणाची व्यवस्था करण्यासाठी तहसीलदार, पी डी ओ आणि ग्राम लेखापालांना कडक सूचना दिल्या. यावेळी तहसीलदार श्री मुजफ्फर बळीगार, नोडल अधिकारी Shri A S Pujari, P D O Shri Nandkumar Pappe, ग्रामलेखापाल श्री M A सनदी, अधिकारी, स्थानिक नेते, कार्यकर्ते उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.